माननीय देवेंद्र सुरेश भाट विद्यमान संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हडपसर विधानसभा अजित पवार गट यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहमेळाव्याचे आयोजन मंत्रा इन्सायनिया केशवनगर मुंढवा येथे करण्यात आले. माननीय विद्यमान आमदार चेतनदादा तुपे यांच्या उपस्थितीमध्ये अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटात आनंदात साजरा करण्यात आला. निवडणुकीमध्ये यश मिळो किंवा अपयश मिळो हे महत्त्वाचे नाही, जनतेचा त्यावर किती विश्वास आहे हे खरं महत्त्वाचं आहे. बरेचसे निवडणुकीमध्ये निवडून येतात पण जनतेचा त्यांच्यावर विश्वास नसतो, परंतु माननीय देवाभाऊ भाट यांच्या रूपाने एक कार्यकर्ता पाहायला मिळतो, त्यांच्यावरती लोकांचा पूर्ण विश्वास आहे. देवाभाऊ तुमचं मनातील इच्छा येथील जनता पूर्ण करेल, महानगरपालिकेत पाठवायचं काम जनता पूर्ण करेल, अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा आमदार चेतन तुपे यांनी दिल्या. माननीय देवेंद्र सुरेश भाट यांनी सामाजिक उपक्रमातून जनसामान्यांना दिलासा देण्याचे काम केले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महानगरपालिकेच्या नगरसेवकाची उमेदवारीची संधी दिली पाहिजे असे मत सर्व पक्ष आलेल्या मान्यवरांनी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रसंगी मत व्यक्त करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मनपा निवडणूक जाहीर होणार आहे, त्यामुळे वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर माननीय देवेंद्र सुरेश भाट व मुकेश भाट आणि मित्रपरिवार यांनी जंगी शक्तीप्रदर्शन केले. त्या अनुषंगाने माननीय देवेंद्रभाऊ भाट मनपा निवडणुकीमध्ये केशवनगरमधून पूर्ण ताकदीने उतरणार आहेत असे स्पष्ट दिसत आहे. अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी माननीय मुकेश भाट व माननीय देवाभाऊ भाट मित्रमंडळींनी परिश्रम घेतले. माननीय देवाभाऊ भाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, मंत्रा इन्सिनिया, Godrej Refriz, Godrej Infinity, Sky Point, Florida River Bank, Florida Water Colour, Florida River Walk, P G D पिनॅकलचे गेरा वॉटर, गगन उतोपिया, पूर्वांकुराचे अध्यक्ष पदाधिकारी रहिवासी, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पदाधिकारी आणि सभासद, मांजरी लिंगायत समाजाचे पदाधिकारी सभासद, वीरशैव लिंगायत समाजसेवा ट्रस्ट केशवनगरचे संचालक मंडळ पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटचे पदाधिकारी कार्यकर्ते, केशवनगर, मुंढवा, मांजरी बुद्रुक, महादेवनगर, हडपसर भागातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे, नागरिकांचे आभार व स्वागत माननीय मुकेश भाट, सौ करुणा भाट, आदित्य भाट, यश भाट, अश्विनी भाट यांनी केले. आलेल्या मान्यवरांमध्ये माननीय विद्यमान आमदार चेतनदादा तुपे, माननीय संदीपदादा लोणकर, माननीय सुनील अप्पा गायकवाड, शासन नियुक्त नगरसेवक मयूर खलसे, बाळासाहेब घुले, अजित आबा घुले, अमर घुले, विकी शिवाजी माने, माननीय संदीपदादा लोणकर, माननीय किशोर भाऊ धायरकर, माननीय जयसिंग उंदरे, माननीय जितीनदादा कांबळे, माननीय साहेबराव लोणकर, माननीय अनिल अबनावे, माननीय कैलास कोदरे, रमेश राऊत, रमेश कोदरे, माननीय सोमनाथ आप्पा शिंदे, माननीय महादेव दंदी, माननीय पंकजभाऊ कोदरे, अनिल लोणकर, रवींद्र गागडे, नीलकंठ माणिक शेट्टी, अशोक येवले, मुकुंद माने, संतोष कोदरे, गौरव जाधव, राजेंद्र वाडेकर, ओमकांत बोने, बाळासाहेब विभुते, सुनील गायकवाड, तुषार राजगे, विजय पोळ, राजू चपळे, उमेश टापरे, प्रकाश आहिरे, सोमनाथ आप्पा गायकवाड, विक्रम लोणकर, दादा आहिरे, विनायक तात्या गायकवाड, सोमनाथ कांबळे, बाबू भंडारी, मकरंद बाकरे, मैत्री कट्टा सभासद, सुप्रभात ग्रुप, सत्यज्योत मित्रमंडळ, भोलेनाथ मित्रमंडळ, नवजीवन मित्रमंडळ, भोईराज मित्रमंडळ, गुरुकृपा सोसायटीमधील सभासद, रहिवासी, मातोश्री ग्रुप आणि भाट परिवार व मित्रमंडळ, बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण आलात आणि माझ्या जडणघडणीमध्ये म्हणजे मी लहान असताना माझी सु साहेब आम्ही छोट्याशा गायरान वस्तीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणार. आम्ही दहा बाय दहाची रूम, आम्ही दोन भावंड, दोन बहिणी, माझा भाऊ मुकेश आणि मी आणि दोन बहिणी, आई वडील असं आम्ही असताना आम्हाला कुठलाही राजकीय वारसा नसताना कुठेही कुणीही ग्रामपंचायत सदस्य काय कुठेही कुठे काही नसताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमचे मामा रवी गागडे असतील, आम्ही त्यानंतर रमेश दादा राऊत यांच्या मागे यांच्या सोबत राहून आम्ही राजकारणाला सुरुवात केली. ग्रामपंचायतमध्ये आम्ही पडलो, पण त्याच्यानंतर पडल्यानंतर बारा वाजता पडलो आणि चार वाजता मी कामाला लागलो. सगळ्यांच्या घरी जाऊन पाया पडलो. लोक मला हसत होती की अरे हा पडलेला उमेदवार आलाय. मी त्या दिवसापासून ठरवलं आणि काम करत असताना माझ्यावर लक्ष गेलं. खऱ्या अर्थानं रमेश काका कोदरे, कैलास भाऊ कोदरे आणि संदीप दादा कोदरे यांनी लक्ष माझ्यावर लक्ष गेलं आणि बँकेचे इलेक्शन लागली होती. ते म्हणले की शिवसेनेचं चांगलं नेतृत्व केशवनगरमध्ये आणि बँकेसाठीही चांगलं आहे. त्यांनी कैलास मामा कोदरे यांच्याकडे माझी शिफारस केली आणि मामांनी बरोबर मला हेरलं आणि मामांनी मला पॅ-, पॅनलमध्ये घेतलं आणि मी त्या संधीचं सोनं केलं. अवघ्या त्रेसष्ट मतांनी मी त्या बँकेवर निवडून आलो की जेणेकरून कुणालाही वाटत नव्हतं की मी निवडून येईल म्हणून, पण मी सगळ्यांच्या सानिध्यात राहून, सगळ्या कैलास मामाच्या सानिध्यात राहून आम्ही तो पराक्रम करून दाखवला आणि आम्ही निवडून आलो. त्याच्यानंतर बँकेच्या मा-, माध्यमातून निघताना मग नंतर महादेवांना बाबर शिवसेनेचे, माझं, माझं रक्तही शिवसेनेचं आहे, आप्पा म्हणतात ते बरोबर आहे, माझं रक्त आताही हे केलं तर शिवसेनाच निघाल, मी कट्टर शिवसैनिक. पण असो, राजकारणात काही घडत असतं. त्याच्यानंतर मी आमदार चेतन पाटलाच्या संपर्कात आलो आणि त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि डायरेक्ट हडपसर विधानसभेचा कार्याध्यक्ष केलं. नक्कीच आज ते आपल्याला जसं संदीप दादा म्हणले ते आपल्याला नक्कीच संधी देतील अशी मी परमेश्वर आशा करतो आणि परमेश्वराची प्रार्थना पण करतो. आणि मला प्रेम करणारे सर्वच तुम्ही ज्येष्ठ नागरिक असताल, केशवनगरमधील असतील, सोसायटीच्या विविध सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सर्व सर्वजणच, या सर्वांचं मी तुम्ही आल्याबद्दल आभार मानतो. तसेच आमचे म-, मुंढवा, मुंढवा असेल, सर्वे कॉलनी असतील, भोई सोसायटी असतील, या सर्वांचंही मी आभार मानतो. आणि कार्यक्रमाला मला माहिती उशीर झाला, सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे मी आटोपतो घेतो आणि सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचा आज राज्याभिषेक सोहळा रायगडावरती साजरा होत असताना आजच्या या शुभदिनी आपल्या मुंढवा केशवनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते माननीय देवाजी भाट यांचा वाढदिवस संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील असतील, देवाभाऊंचे सर्व सहकारी असतील, या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, खरं पाहिलं तर देवाजी भाट हे आमच्या शिवसेनेच्या मुशीतील अत्यंत तळमळीचा ज्येष्ठ शिवसैनिक, अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असताना चेतन पाटलांच्या सान्निध्यात आले आणि ते राष्ट्रवादीमध्ये सामील झाले. एक चांगला कार्यकर्ता आमचा चेतन पाटलांनी बरोबर नेला, पळून नेला असं नाही म्हणलं, बरोबर नेला. खरं तर शिवसेनेमध्ये अतिशय धडाडीचं काम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणतील सामाजिक प्रश्न घेऊन देवा भाट सातत्याने लढले. या भागाचा विकास कसा होईल, या भागातले नागरिक समस्या असतील त्या कशा सोडवल्या जातील. आज आपण पाहतो चेतन पाटील नेहमी सातत्याने या भागामध्ये फिरत असतात, या भागाचे प्रश्न सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. हा मुंढवा केशवनगर भाग आणि या भागाचा हा पूर्व भाग जो या ठिकाणी आता विकसित होतोय, मोठमोठ्या इमारती होतात, या ठिकाणी आलेले रहिवासी असतील, पुणे शहरातून असतील, पुण्याच्या इतर परिसरामधला या ठिकाणी राहायला आलेले नागरिक असतील, खरं तर या ठिकाणी खूप मोठ्या पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याचा प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी देवा भाट असतील, संदीप लोणकर असतील, विकी माने असतील, मयूर खलसे असतील, आमचे भट्टे असतील, म्हणजे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने काम करतात आणि या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत पुढे असतील. या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी प्रत्येक पक्ष आपला आपली ताकद पणाला लावतो. अशीच ताकद देवा भाटच्या पाठीमागे उभे आपण करण्याची गरज आहे. मी देवा भाटला या शुभेच्छा वाढदिवसानिमित्त देतो. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून या समाजाची सेवा घडो, अशीच मी या शुभदिनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हडपसर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष आणि माझे जिवलग सहकारी मित्र सन्माननीय देवेंद्रजी भाट यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा विठ्ठलराव तुपे पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ. मी देवा भाऊबद्दल जास्त काही सांगणार नाही, पण मांजरी मधून ज्यावेळेस मी केशवनगरला येतो तेच देवा भाऊला भेटल्याशिवाय जात नाही. देवा भाऊ तुमच्यासारखा मित्र मला लाभला त्याबद्दल मी आई भवानीला प्रार्थना करीन, आई भवानी तुम्हाला उद्दंड आयुष्य देवो, तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तुमच्यातून देशाची, समाजाची, मांजरी बुद्रुक शेवाळवाडी साडेसतरा महिन्याची सेवा घडो अशी आई जगदंबेच्या आणि मांजराच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या आज वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आप जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.
सहकारी मित्र देवेंद्र भाट यांचा आज अभिषेक चिंतन सोहळा, या सोहळ्यामध्ये व्यासपीठावर उभे असलेले हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनजी तुपे आणि देवेंद्रवर प्रेम करणारे त्यांचे सर्व स्नेही मित्रपरिवार, आज या अभिष्ट सोहळ्यानिमित्त मी एवढं सांगतो की देवेंद्रजी, आपलं जे कार्य आहे, सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, सर्व क्षेत्रात आपण जे कार्य करत आहात त्याला आई भवानी यश देवो आणि आपल्या हातून अशीच समाजाची सेवा घडो. माझ्या वतीने, माझ्या सर्व कुटुंबाच्या वतीने, माझ्या सर्व परिवाराच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र देवेंद्रजी भाट यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त हडपसरचे कार्यक्षम आमदार माननीय श्री चेतन विठ्ठल तुपे पाटील हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहिले. तसेच मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज या ठिकाणी देवेंद्र भाट यांचा हा वाढदिवस खूप थाटामाटात या ठिकाणी साजरा होत आहे. प्रथमतः मी त्यांना माझ्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं व माझ्या समस्त सहकारी मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी आम्ही पाहिलं की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला खूप कार्यकर्त्यांचा एक असा भास अभाव कमी वाटत होता आणि त्यातच आम्हाला एक असा एक चांगला कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी दमदार नेतृत्व म्हणून एक आम्हाला या ठिकाणी लाभलं. ते यामध्ये मी विशेषतः आमचे सहकारी मित्र दंदी साहेब आणि मयूरजी खलसे यांचा आभार व्यक्त करेल की या ठिकाणी देवेंद्र भाट यांनी यांना उत्साहित करून या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला. खरंच आमच्या देवाभाऊसारखा एक कार्यकर्ता केशवनगरला या ठिकाणी एक चांगला काम करतोय. आपण पाहिलं की शिवसेनेमध्ये असताना त्यांनी त्या ठिकाणी केशवनगरला पाण्याचा आभास होता, त्यांनी स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी टँकरच्या माध्यमातून लोकांना सेवा देण्याचे काम केले. या ठिकाणी आमचा अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ असेल, त्या संघामध्ये प्रत्यक्षात जाऊन त्यांना त्यांच्या अडचणी काय असतील त्या अडचणी सोडवण्याचं काम करतात आणि अशा खूप असा एक चांगला कार्यकर्ता आम्हाला लाभलेला आहे. अधिकचं न बोलता मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं व आपण उपस्थित सर्वांच्याच वतीनं मी देवा भाऊंना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आज या ठिकाणी देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सगळे बंधू आणि भगिनींनो, देवाभाऊचं सांगायचं म्हणजे एवढं छान आज सध्या कार्यक्रम चालू आहे त्यांचे. केशवनगरमध्ये कुठं ड्रेनेज वगैरे काय असेल ते व्यवस्थित कामं चालू आहे. आणि देवाभाऊला मला वाटतं नगरसेवकाचं दर्जा आहे त्यांना. एवढं बोलून मी थांबतो. देवाभाऊला शुभेच्छा देतो.
आणि अखिल विश्वाचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील आणि इतक्या मोठ्या संख्येने जमलेले आपण सर्व उपस्थित नागरिक, आपली ही उपस्थिती देवाभाऊवर आपल्याला असलेलं अलोट प्रेम हे या ठिकाणी दाखवत आहे. आणि त्यांनी आजपर्यंत जे जे काही सामाजिक सामाजिक उपक्रम राबवले, लोकांची सेवा केली, त्याची ही पोचपावती आहे. मी जास्त काही भाषणबाजी करणार नाही. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू. नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व अशा सर्व गुणांचा मिलाप देवाभाऊमध्ये आहे आणि त्याची इथून पुढची कारकीर्द यशस्वी हो, त्याच्या मनातील सर्व आकांक्षा पूर्ण होत, जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये हिमालय एवढी उत्तुंगता त्याला लाभो, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.
यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, देवेंद्र भाऊ भाट आणि मी गेले दहा वर्ष आम्ही एकत्र आहोत. त्यांच्यामध्ये समाजासाठी जी मदत करायची भावना आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी मला करणं आवर्जून वाटतंय. कारण कोणी दीनदुबळे असो, गरीब असो, विद्यार्थी असो, पेशंट असो, या सर्वांना देवाभाऊंनी अतिशय मदतीची भावना ठेवलेली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आयुष्य काढत असताना आज जो व्यवसायाच्या माध्यमातून जो पैसा कमवत आहे त्याचा माझ्या हिशोबाने वीस ते तीस टक्के रक्कम हे ते समाजकार्यासाठी खर्च करतात. आणि देवाभाऊंचे जे पण कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाच्या उपस्थितीवरनं आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की देवाभाऊ समाजासाठी किती का काम करतात. मी देवाभाऊंना आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मनामध्ये ज्या काही राजकीय इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होवत आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी मी आई जगदंबेची चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
दिवशी आमचे सहकारी मित्र देवेंद्रजी भाट यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील, त्याचप्रमाणे देवाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले व्यासपीठावरील सर्वच पक्षाचे पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सगळे जनसमुदाय, की आज आपण या ठिकाणी पाहिलं की हा जनसमुदाय पाहून आपण पाहिलं असेल की देवाभाऊंचं जो काम आहे, सामाजिक कार्य असेल, त्यामध्ये राजकीय काम असेल, तळागाळामधील नागरिकांना गोरगरिबांना मदत करणार असेल, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि हे व्यक्तिमत्व अतिशय गरीब वस्तीतनं पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे आणि गरिबीची जाण असलेला हा एक कार्यकर्ता आज आपल्यामध्ये आहे. देवाभाऊंना या पुढील काळासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं ईश्वरचरण प्रार्थना करेल की त्यांच्या मनोमन इच्छा पूर्ण हो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना आजच्या शिवराज्य अभिषेक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपणा सर्वांचे मित्र केशवनगर मधील एक दानशूर असं व्यक्तिमत्व, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे केशवनगर भागातील नेते, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे नेते देवेंद्र भाऊ भाट यांच्या वाढदिवसाच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित आपणा सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार चेतन दादा तुपे पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर. मी आता व्यासपीठ एवढं मोठं आहे की मी सगळ्यांचे नामोल्लेख करू शकत नाही आणि समोर बसलेले देवाभाऊवर प्रेम करणारे सर्व या केशवनगर आणि पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी, खरं तर मी आपणा सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी सर्वप्रथम टाळ्या वाजवून देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा द्याव्यात. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने देवाभाऊंबद्दल बोलायचं म्हटलं तर केशवनगर आणि या एकूणच मुंढवा केशवनगर असेल, पंचक्रोशीमध्ये अनेक लोक सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनतेची सेवा करत असतात, परंतु हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व अतिशय दानशूरपणे हे स्वखर्चानं अनेक समाजातील विविध घटकांसाठी, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, शालेय शिक्षणासाठी असेल, असे अनेक माध्यमातून ते या समाजोपयोगी कार्य कार्य करत असतात आणि हे सर्व काम करत असताना बँकेच्या माध्यमातून संचालक म्हणून ते चांगल्या प्रकारे काम करतात आणि म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारी ही एवढी मोठी जनता या ठिकाणी उपस्थित झाली आणि त्यामुळं देवाभाऊ, मला या वाढदिवसाच्या निमित्त मी काही तुम्हाला शुभेच्छा द्यायला काही घेऊन आलो नाही, पण मी एक चांगल्या शुभेच्छा तुम्हाला देतो की आज ही समोरची सगळी गर्दी आणि तुमच्यावर प्रेम करणारा हा वर्ग पाहून महानगरपालिकेचं तुमचं नगरसेवक पद आणि तुमच्यामध्ये फक्त आता एका तिकिटाचं अंतर आहे असं या निमित्ताने म्हणायला हरकत नाही. तर असो, मी या निमित्ताने देवाभाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून या केशवनगर आणि या पंचक्रोशीतील सगळ्यांची सेवा घडो, असंच मी या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.
आज शिवछत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा दिन. मी आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना मानाचा मुजरा करतो आणि अशा शुभदिनी आमचे मित्र देवेंद्रजी भाट यांचा वाढदिवस आलेला आहे. त्यामुळे हा एक अतिशय दुग्ध शर्करा असा योग म्हटला तरी काही हरकत नाही. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष म्हणून आणि कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. पण यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी लोकांच्या मनामध्ये आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलं. कुठलाही सामाजिक कार्यकर्ता किंवा राजकीय कार्यकर्ता हा निवडणुकीमध्ये यश मिळवलं किंवा अपयश मिळवलं हे महत्त्वाचं नाही, तर लोकांचा त्याच्यावर किती विश्वास आहे हे खरं महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा निवडणुकीत लोक निवडून येतात पण त्यांच्यावर लोकांचा विश्वास नसतो. पण आज देवाभाऊच्या रूपाने आपल्याला असा एक कार्यकर्ता पाहायला मिळतोय की ज्याच्यावरती लोकांचा पूर्ण विश्वास आहे. आणि केशवनगरमधली संपूर्ण व्यासपीठाचं नाव घ्यायचं आप्पा याच्यासाठी टाळलं, कारण ते केलं असतं तर अजून एक पंगत जेवून झाली असती, एवढी माणसं बसलेली आहे. त्या सगळ्यांचं भाषण जर व्हायचं म्हटलं असतं तर मी दंदी साहेबांना सहज विचारलं, दंदी साहेब किती वाजता आपल्याला जेवण सुरू करायचं? तर दंदी साहेब म्हटले बरोबर नऊ वाजता पाटील आपल्याला जेवण चालू करायचंय. लोकांनी दंदी साहेबांचं ऐकलं, बरोबर नऊ वाजता चालू केलं, आम्ही काय ऐकलं नाही.
त्याच्यामुळं अधिकचा वेळ काही घालवायचा नाहीये. पण एक गोष्ट आहे की देवेंद्रजींनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की मी कसा घडलो, काय परिस्थितीतून पुढं आला आणि आज या सगळ्या परिस्थितीतून मी स्वतःचं कुटुंब सावरत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्या शेजारी बसल्यात. कुठल्याही राजकीय माणसाच्या आयुष्यामध्ये त्याच्या पत्नीची साथ आणि त्याग असल्याशिवाय तो मोठा होत नाही. त्याच्यामुळे देवाभाऊंसाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण मला असं वाटतं की त्यांच्या वहिनींसाठी देवाभाऊंपेक्षा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. कारण हा माणूस सकाळी जाईल कधी येईल कधी माहित नसतं. मुलाला शाळेत सोडायचं, तयार करायचं, स्वयंपाक करायचा. हा बाबा रात्री दोन वाजता आल्यावर म्हणणार भुकीला आलोय, परत चपात्या लाटायचा, ह्याला सांभाळायचं आणि वड पौर्णिमेच्या दिवशी परत सात जन्म हाच मिळावा म्हणून फेऱ्याही मारायच्या. त्यामुळे आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं होत असताना अनेकांनी देवाभाऊंच्या बद्दल मतही व्यक्त केली. एक अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. आणि आपण सांगितलं की आमचा एक चांगला शिवसैनिक पाटील बरोबर घेऊन गेले. आप्पा आम्ही तुम्हालाही बरोबर चला म्हणतोय, चांगले माणसं आम्हाला पाहिजेतच की, आम्ही कुठं नाही म्हटलं. जो जो चांगला आहे त्याला चेतन तुपे बरोबर घेऊन जायला तयार आहे. चांगली माणसं आपल्या बरोबर असली म्हणजे झालं. आता मी असं कधीच म्हणलं नाही पक्ष सोडा कोणाला, मी फक्त म्हणतोय चांगली माणसं माझ्या बरोबर चला. आपल्याला केशवनगरचा विकास करायचा आहे, आपल्याला या परिसराचा विकास करायचा आहे, पक्ष हा नाही. कारण देवाभाऊंच्या व्यासपीठावर जर सगळी मंडळी सगळ्या पक्षाची येऊन बसू शकतात तर केशवनगरच्या विकासासाठी आमदाराच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सर्व पक्षाची मंडळी पण चालू शकतात. त्यामुळे देवाभाऊ तुम्ही एक चांगला आदर्श घालून दिलेला आहे, तुमच्या व्यासपीठावर सगळे आहेत. असंच ते महानगरपालिकेचं सभागृह पण सगळ्या पक्षाचंच असतं. त्याच्यामुळं निश्चित तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत ती ही जनता पूर्ण करेल. कारण जनता ज्याच्या मागेशी तो सगळं काही करू शकतो, जनतेच्या पाठिंब्याशिवाय काही होत नसतं. त्यामुळे जनता ज्याच्या पाठीशी असेल त्यालाच पुढं चालता येतं. त्यामुळं मी आप तुमच्या सर्वांच्या वतीनं देवाभाऊंना त्यांच्या या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांच्या हातून जनसेवेची कामं व्हावीत, त्यांच्या हातून या सर्व परिसराच्या विकासाची कामं व्हावीत आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारच्या सदिच्छा आणि सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं व माझ्या वतीने देतो. आणि देवाभाऊ तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.